नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेतातली परसबाग एक छोटीशी. तर खूप म्हणजे असं माळवं लावले थोडं थोडं आपल्या घरी खाण्यापुरते आमच्या बापूंनी लय मस्त असं केलंय त्याला कुंपण वगैरे मस्त करून असं. बघा हे वातावरण बघा कसलं भारी झाले, पूर्ण हिरवा हिरवागार परिसर. घरी असं बसच नाही वाटत एवढं हिरवगार वातावरण बघून. शेतात एक का होना चक्कर अशी मारायचं वाटते. इथंच तर खरं सुख आहे आणि हिरवं वातावरण बघून तर काय बघायचंच काम नाही. तर मी दाखवते तुम्हाला आमच्या इथे काय काय लावले बापूंनी. बघा ही आमचं चिकूचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे चिकूचं. तर बघा इकडं लावलेली आहे भेंडी, किती छान झाड आली मस्त. तुम्ही काय करायला
ही करपा पडला आहे.
त्याच्यावर का?
आपले रे- रेशीमचा प्लॉट चालू असल्यामुळं रासायनिक फवारलं नव्हतं.
आपण असं पण रासायनिक फवारत नाही ना, पूर्ण सेंद्रियच आहे.
हा, मग ते पण ते ह्यातला करप्याला थोडं फळ न झाल्यामुळं करपा झाला बागावर.
हम्म. ही आहे दोडका, इथे एक आहे नारळाचं झाड आणि ही आहे रामफळ.
दुसरे कशाला अटॅक नाही झाला, पण दोडक्याला तेवढं झालं.
रामफळ, सीताफळ, चिकू, आंबे, अजून काय हो, जाम. आमच्या चार पाच तरी फळ आहेत.
ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट.
परत इकडं जांब जांभळीचं आहे आणि परत ड्रॅगन. आता नारळाचं झाड पण आले. आणि आमच्या बापूंना खरंच खूप आवडतंय त्यांना अं, झाडं लावायला.
आता
आणि त्यांनीच लावलेले आहेत, आम्ही नाहीत लावली, बापूंनीच आमच्या झाडं लावलेत.
आता सीताफळ सीताफळ झालंय, रामफळाला फुलं लागले.
आता रामफळाला फुलं लागलेत. हे आहे दोडका आणि त्याला मस्त असं फुलं लागलेत.
त्याच्यातच मिरची लावली आहे, शेपू लावला, टोमॅटोचं तार लावल्या.
हा, ही आहे भेंडी. ही परत एक दोडक्याची लाईन आहे का. आणि इकडं आहे काय
वर वरणाची शेंगा
वरणा, याला पण ही लावले. आणि मस्त हो का घरीच असं कुंपण केले तयार बापून, काट्या बिट्ट्या काय बी टाकून. आणि ती आहे वरणा, वरल्याला फुलं लागले आहे का, ठीक आहे मस्त असं.
सगळीकडे लागले. हे जरा पावसामुळे झाड झाड फुलले नाही.
हा, पाऊस थोडं जास्तच होता, दोन चार दिवसातून आज उघड झाले, आबाळ आहे.
हम्म.
आणि वातावरण बघा सगळं पूर्ण परिसर हिरवा हिरवा गार.
त्याच्यावर नाही रोग, फक्त त्या दोडक्यावर तेवढा रोग पडला.
हा, ह्याला याला नाही काय झालं वरणा, ह्याला असंही तुराट्या लावलेत बापूंनी घरीच.
ह्याला कशावर नाही.
आणि असं वर कुंपण तयार केलेत. इकडं आहे ही जांबाचं झाड, जांबावरच गेलाय दोडक्याचा तर वेल हा ना.
कट केली सुई मी बोललेला मी बोललेला कट.
तिथं मध्ये हा मग तिथं मध्ये आहे कढीपत्ता. आणि ही आहे ड्रॅगन. पाठीमागं मी दाखवले होते व्हिडिओ मध्ये. बघा इकडं आता ही हिरवं हिरवं आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे मस्त, आणि ति तिथे एक आहे, आणखीन दोन चार आहेत.
परत एक तिथे एक सीताफळाचं झाड आहे आणि ही जांभळीचं. केळीचं एक झाड होतं पण ती तुटलंय, ती परत लावलंच नाही. इकडे आंबा, आंबे पण लय भारी लागतात, खूप मोठं झाड. आणि तिकडे आहेत आमचे कारभारी. तर कशी वाटली आमच्या इथली परसबाग नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.